ब्रेकनंतर परभणीमधली एक महत्त्वाची बातमी. परभणी जिल्ह्यातील मुरंबा इथं मृत झालेल्या पक्ष्यांचा बर्ड फ्लूचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. बर्ड फ्लूमुळे poultry फार्म व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतीला जोडधंदा म्हणून सुरू केलेला poultry व्यवसाय मोडकळीला आला असल्याची भीती निर्माण होते आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडणार असून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते.
परभणी जिल्ह्यातील मुरुंबा येथे बर्ड फ्लूची लागण झाल्यामुळे साधारणपणे सातशे ते आठशे पक्ष्यांचा मृत्यू झाल्याचा अहवाल काल रात्री प्राप्त झाला आहे आणि त्यानंतर जिल्ह्यातील poultry व्यावसायिकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आहे. प्रशासनाकडूनही सतर्कतेचे पावलं म्हणून शेतकऱ्यांना आणि संबंधित poultry फार्म चालकांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्यासोबत परभणी जिल्ह्यातील काही poultry चालक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं प्रशासनाकडून तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे आणि एकूण जे poultry फार्मचा विचार केला आर्थिक याचा, तर त्याच्यावर कसा परिणाम पडतो याचा.
सध्या प म्हणजे ते जे जे डॉक्टर येत आहेत सरकारी, त्यांनी फक्त निर्जंतुकीकरण करण्यासाठी सांगितलेले, आम्ही ते दोन टाईम करत आहोत. आणि त्याच्यानंतर तिथं त्या शेडमध्ये आम्ही बाहेरच्या व्यक्तीला कोणाला प्रवेश देत नाहीत आणि फक्त एकच माणूस त्याचं खाद्य आणि पाणी करीत आहे. माझ्याकडे सध्या तीन हजार पक्षी उपलब्ध आहेत, ते विक्रीस आलेले आहेत, कारण त्यांचं हे जवळपास नव्वद दिवस ते सांभाळलेले आहेत. तर त्या नव्वद दिवसामध्ये कमीत कमी चार ते साडेचार लाख रुपये त्याच्यावर खर्च झालेला आहे. आणि याच्यानंतर आज विक्री पूर्णतः बंद आहे, कारण लोकायला फुकट जरी कोणी घेऊन जमलं तर कोणी घेऊन जायला तयार नाहीत.
पहिलंच शेतकरी अडचणीमध्ये सापडलेला आहे कोरोना काळामध्ये आणि त्याच्यानंतर शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय सुरू केलेला होता आम्ही बी. आम आमच्याकडे बी दोन हजार जवळपास पक्षी आहेत आणि पूर्ण आलेलेच आहेत ते विक्रीसाठी. पण आता ह्या बर्ड फ्लूच्या साथीमुळं असं दिसतंय की आता शेतकरी पूर्णच मातीत मिसळला. तर याच्यामध्ये प्रशासनानं थोडं लक्ष द्यावं.
आत्ताच कुठे कुठे कोरोनातून बाहेर निघाले असताना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांवर हे दुसरं एक संकट उभं राहिलेलं आहे. आणि हवालदिल शेतकऱ्यांसाठी आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पाचच्या मीटिंगमध्ये एक असा काहीतरी चांगला निर्णय घ्यावा हे शेतकऱ्यांचं एक विनंती आहे आणि यावर सर्व आवर्जून आहे.
सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेण्याची अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त होते. Vishal Mane, news eighteen Lokmat, Parbhani.
यानंतर बघूयात नांदेडमधली एक ब्रेकिंग बातमी येते. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातल्या चिंचोर्डी गावामध्ये शेकडो कोंबड्यांचा मृत्यू झालेला आहे. गावकरी या सगळ्यामुळे गावकऱ्यांमध्ये घबराट पसरली आणि यासोबतच अनेक गावांमध्ये मधमाशांचा सुद्धा मृत्यू झालाय. त्यामुळे गावकरी घाबरले आहेत. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. चिंचोर्डीमध्ये शेकडो कोंबड्या दगावल्यात. नांदेडच्या चिंचोर्डी गावातली ही घटना आहे. हिमायतनगर तालुक्यामध्ये हे गाव आहे. पक्ष्यांचा मृत्यू झालेला आहे, कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे आणि त्यासोबतच मधमाशांचा देखील मृत्यू झालेला आहे. त्यामुळे अधिक चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. थेट जाऊयात नांदेडला, आपले प्रतिनिधी मुजीब शेख आपल्या सोबत आहेत. मुजीब, आपण बघतोय कोंबड्यांचा मृत्यू झालेला आहे, पक्ष्यांचा मृत्यू झाला आहे आणि त्यासोबत आता मधमाशांचा सुद्धा मृत्यू व्हायला लागलेला आहे. काय सांगशील या सगळ्याबद्दल, काय परिस्थिती आहे जिल्ह्यातली?
मुजीब, माझा आवाज पोचत नाही. आपण बघतोय मुजीब शेख यांच्याशी माझा आपला संवाद होत नाहीये काही तांत्रिक कारणामुळे. मात्र हिमायतनगर तालुक्यामध्ये कोंबड्या दगावलेल्या, चिंचोर्डीमध्ये या शेकडो कोंबड्या दगावलेल्या आहेत आणि त्यासोबतच एक भीतीदायक म्हणजे मधमाशा आहेत, या मधमाशा सुद्धा दगावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. राज्यातल्या अनेक भागामध्ये मग परभणी असेल किंवा इतर अमरावती असेल, अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कोंबड्या आणि पक्ष्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि आता आपण बघितलं तर हे लोण इतरत्र पसरताना सुद्धा पाहायला मिळत आहे. नांदेडमधल्या हिमायतनगर तालुक्यातल्या एका चिंचोर्डी नावाचं गाव आहे, या गावामध्ये सुद्धा शेकडो कोंबड्या दगावलेल्या आहेत. या कोंबड्यांसोबतच मधमाशांचाही मृत्यू झालेला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीती अधिक वाढलेली आहे. काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, संवाद साधला. त्यावेळेला पंतप्रधानांनी सुद्धा या बर्ड flu बाबत चिंता व्यक्त केली आणि मुख्यमंत्र्यांनी एका महत्त्वाच्या बैठकीचं सुद्धा या संदर्भात आयोजन केलेलं आहे. त्यानंतर पुढची बीडमधली बातमी आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यातल्या मुगाव इथं बावीस कावळे मृतावस्थेमध्ये आढळले होते. त्याचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाला असल्याचं प्रयोगशाळेमध्ये निष्पन्न झालंय. आज देखील दोन कावळे त्याच परिसरामध्ये मृत आढळलेले आहेत. त्यांची वनविभागानं विल्हेवाट लावली आहे. मुगाव परिसरातील कोंबड्यांच्या रक्ताचे नमुने प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. आपण बघतोय बीडमधल्या पाटोदा तालुक्यामध्ये सुद्धा कावळ्यांचा मृत्यू झालेला होता आणि त्यावेळेला शंका उपस्थित केली जात होती की हा बर्ड फ्लूमुळे मृत्यू आहे की आणखी कशाने. मात्र आता बर्ड फ्लूमुळेच त्या बावीस कावळ्यांचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुरेश,
संदीप, ज्या कावळ्यांचा मृत्यू झाला होता दोन दिवसापूर्वी, पहिल्या दिवशी पंधरा कावळे मृत आढळले होते, दुसऱ्या दिवशी दोन आणि आज प्रत्यक्ष ज्यावेळेस हे पथक पाहणी करण्यासाठी गेलं तर आजही दोन कावळे कावळे मृत झालेले त्यांना पाहायला मिळाले. वन विभागाने त्यांची विल्हेवाट लावलेली आहे. मात्र हे जे कावळ्यांचे रिपोर्ट होते ते भोपाळच्या प्रयोगशाळेमध्ये पाठवले होते आणि तिथून जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टमध्ये या कावळ्यांचा मृत्यू झालेला आहे तो बर्ड flu मुळेच मृत्यू झाल्यामुळे सांगितलं गेलंय. त्यामुळं तिथले जे परिसरातले गावं आहेत त्या ठिकाणच्या ज्या पाळीव कोंबड्या आहेत त्यांच्या रक्ताचे नमुने सुद्धा आता जे पशु वैद्यकीय अधिकारी आणि त्यांचं जे पथक गेलेलं होतं त्यांनी ते रक्ताचे नमुने सुद्धा आता भोपाळच्या प्रयोगशाळेमध्ये पाठवले जाणार आहेत.
हम्म हम्म
त्यामुळं पशुसंवर्धन विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर ज्या पाळीव कोंबड्या असतील त्यांच्या संपर्कात जर आलं तर डोळ्याला हात वगैरे लावू नका, या पद्धतीने आता जनजागृती सुद्धा केली जाते. त्यामुळं जो बर्ड फ्लूचा धोका समजला जात होता तो त्याचा शिरकाव कुठेतरी आता बीड जिल्ह्यामध्ये झाल्याचं चित्र संदीप पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
आणि राज्यामध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव व्हायला लागलेला आहे. यावरच पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
पोल्ट्रीच्या त्या ठिकाणी इन्शुरन्स जी आहे, बर्ड इन्शुरन्स, जो पोल्ट्रीचा जो बर्ड इन्शुरन्स आहे त्यासंबंधित योजनाला केंद्र शासन अजूनही पाहिजे त्या प्रमाणात त्या त्या बँकेला किंवा त्या त्या यंत्रणेला राबवण्यामध्ये कुठेतरी मागंपुढं होत आहे. ह्या याला इन्शुरन्स स्कीम्स यांना तशा प्रकारचं इन्शुरन्स देण्यामध्ये आनाकानी करतात आहे आणि ही आता काळाची गरज आहे. असा एखाद्या समजा नैसर्गिक आपत्ती आली तर त्याच्यामध्ये यांना मदतीचा हात राज्य शासन, केंद्र शासन करेलच, पण शेवटी ह्या इन्शुरन्सचासुद्धा एक त्यातला मोठा भाग आहे. आणि म्हणून आता या क्षणाला जरी रा केंद्र शासनाने इन्शुरन्स कंपनीला बोलवून तशा प्रकारचा तगादा आणि स्पष्ट निर्देश दिले तर मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था सांभाळणाऱ्या लोकांना मदतीचा हात मिळेल. मी मॉनिटरिंग व्यवस्थित करू, त्याच्यामध्ये कुठे काही कुठे काही मृत्यू आढळलं ते ताबडतोब सॅम्पल घेऊ, जिथे सॅम्पल जिथून सॅम्पल उचलणार नाही ते इमिजिएट कॉर्डन करू. पण दुसरं, माणसाला त्याचा हानी होऊ नये ह्या दृष्टिकोनातून एकच सांगतो की ते अंडी असो की कोंबडी असो, यांना आपण एका विशिष्ट तापमानावर अर्धा तास त्या ठिकाणी आपण त्याला शिजवलं, एक सत्तर अंशाच्या याच्यावर त्यांना व्यवस्थित अर्धा तास समजा शिजवलं तर त्याच्यामध्ये तो जीवाणू मरून जातो. ही सायंटिफिकली प्रूव्हन आहे. आणि म्हणून माझं एवढंच ह्या महाराष्ट्राच्या जनतेला एवढं सांगणं आहे की तुम्ही एग बॉईल करणार असेल किंवा एगचे काय त्याने दुसरं काही पदार्थ करणार असाल किंवा तुम्ही ह्या कोंबड्याचं चिकन तुम्ही त्याचे मांस खाणार असाल तर त्याला अर्धा तास, हाफ आवर, तीस मिनटं आपण याला सत्तर डिग्री अंशावर त्यांनी शिजवलं पाहिजे, मग त्याच्यातले जीवाणू मरून जातात आणि ते that is the safe for you.
तर नाशिकमध्ये सुद्धा बर्ड फ्लूचा मोठा फटका poultry उद्योगाला बसतोय, कारण poultry उद्योगाचे भाव आता चाळीस टक्क्यांनी घसरले आहेत. कावळे आणि रानबदकांचा मृत्यू हा एच फाईव्ह एन सेवन व्हायरसने झाल्याचा आता समोर आलाय. या उद्योगावर आधारित शेतकरी मोठ्या संकटात आणि अडचणीत सापडल्याचं चित्र निर्माण झालंय. दरम्यान दोन हजार सहाला आलेल्या बर्ड फ्लू नंतर खास कोंबडी आणि पक्ष्यांसाठी व्हॅक्सिनची निर्मिती झाली आणि प्रत्येक पोल्ट्रीमधील कोंबड्यांना वॅक्सिनेशन बंधनकारक झालेलं आहे. ते नियमित केलं जातंय. हा खुलासा महाराष्ट्र poultry अँड ब्रीड्स असोसिएशननं केलाय. कोणताही व्हायरस सत्तर अंश सेल्सिअस तापमानात नष्ट होतो आणि आपल्या देशात शिजवून खाण्याची पद्धत असल्यानं घाबरून जाऊ नये असं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. पाहूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी त्यांच्याशी केलेली बातचीत.
बर्ड फ्लूचा धोका हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. परभणीमध्ये सुद्धा मोठी घटना घडलेली. उद्धव अहिरे आपल्यासोबत आहेत, महाराष्ट्र poultry फार्मर्स ब्रीडर्स असोसिएशनचे तुम्ही सचिव. काय सांगाल की नेमकं कशा प्रकारचा प्रादुर्भाव हा वाढत चालला आहे, काय नेमकं सत्य?
आपल्याकडे दोन हजार सहापासनं bird flu म्हणजे एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणतात त्याला, हा आपल्याकडे आढळून येतो आहे.
प्रामुख्याने हा सगळ्या प्रकारच्या पक्ष्यांमध्ये आढळून येतो, म्हणजे कावळे असतील, बदक असतील, मोर असतील, तर असे सगळ्या प्रकारच्या पक्ष्यांमध्ये हा आजार आढळून येतो. आणि दोन हजार सहा किंवा आताचा जो काही कोंबड्यांमध्ये जो आजार दिसतो आपल्याला, हा तर मुख्यतः त्या पक्ष्यांकडनं या पक्ष्यांना झालेला आहे. पण दोन हजार सहा नंतर इंडस्ट्री सावध झाली आणि याच्यावरती व्हॅक्सिन ची निर्मिती झालेली आहे आणि दोन हजार सहापासून तर आज गायत सगळ्या पक्ष्यांना व्हॅक्सिन दिलं जातं.
हो, तरी पण तरी व्हॅक्सिन जरी दिलं जात असलं तरीही जवळपास चाळीस टक्क्याने भाव भाव मोठे गडगडलेत. खरं तर कोंबड्या म्हणजे चिकन उद्योग, poultry उद्योग अत्यंत धोक्यात आला अशी परिस्थिती आहे. माणसांसाठी घातक असलेला हा विषाणू आहे का?
अजिबात नाही. चिकन आणि अंडे खाणाऱ्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये, कारण आपल्याकडच्या जे काही चिकन किंवा अंड्या खाण्याच्या पद्धती आहेत आपण त्या शिजवून खातो. आणि आपल्याला जसं डब्ल्यू एच ओने सांगितलेलं आहे की सत्तर डिग्रीला अवघ्या एका सेकंदामध्ये हा व्हायरसचा मृत्यू होतो, याची डेथ होते. आपण जे शिजवतो ते नव्याण्णव डिग्री शंभर डिग्रीला शिजवतो, त्याच्यामुळे आपल्या ज्या काही कुकिंगच्या स्वयंपाकाच्या पद्धती आहेत त्याच्यामुळे चुकूनही आपल्याकडे एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणजे बर्ड फ्लूची लागण होण्याची माणसांना याची शक्यता अजिबात नाही.
नक्कीच, पण आता पोल्ट्रीमधले जे सगळे चिकन आहेत, जे सगळे व्यवसायासाठी बाहेर जातात, ते सर्वसामान्य माणूस, नागरिक विकत घेतात, खातात. काय परिस्थिती आहे? poultry उद्योग तर गडगडत चाललाय, शेतकरी संकटात आलेले आहेत, पण त्याचबरोबर माणसाचं आरोग्य तितकंच महत्त्वाचं. सत्य काय सांगाल?
ॲज ए कुक्कुटपालन उत्पादक म्हणून आम्ही बर्ड फ्लूला आम्ही नाकारत नाही. त्याच्यासाठी ज्या जे काही उपाययोजना करायच्या आहेत ग्राहकांसाठी त्या आम्ही करणारच आहोत, कारण हा जर मनुष्यांना याची लागण झाली तर याचं मोठं नुकसान मनुष्य जीविताचं होईल, म्हणून आमची इंडस्ट्री त्याच्या बाबतीत खूप सजग आहे. आणि आपल्याकडे जे आता इटिंग हॅबिट जे आहे त्याच्यामुळे इन्फ्लुएन्झा होण्याचं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आपण
poultry फार्म किती आहे, वॅक्सिनेशन किती झालंय, याचा काही अधिकृत डेटा आहे का?
मगाशी तुम्ही म्हटलं की दर कोसळले, तर याच्यामध्ये ग्राहकांच्या बाजूने साधारण एक वीस ते पंचवीस टक्क्यांनी मागणी कमी झालेली आहे. खूप अशी काही मागणी कमी झालेली नाही आहे, पण जे शेतकरी आहेत ते नुकतेच आता कुठे त्या कोरोनाच्या संकटातून सावरले होते, त्यामुळे जे शेतकरी उत्पादक आहेत, कोंबडी उत्पादक आहेत, त्यांच्या बाजूने पॅनिक सेलिंग जास्त आहे, म्हणजे डिमांडपेक्षा सप्लाय साईड जास्त वाढले आहे, त्याच्यामुळे दरामध्ये आपल्याला ही चाळीस टक्के घट दिसून येते आपल्याला. पण मला वाटतं ह्या मकर संक्रांतीला कराच्या निमित्ताने दोन तीन दिवस चांगला सेल होईल आणि आताचा जो काही जी पॅनिकी ही पॅनिकी ह्या आठवड्याच्या अखेरीस थांबेल असा मला विश्वास आहे. व्हॅक्सिनचं म्हणत होता तुम्ही, व्हॅक्सिनमध्ये जसं आम्ही सगळ्या कंपन्या किंवा शेतकरी आहेत याच्यामध्ये याला हॅचरी लेवलला पण व्हॅक्सिन कर केलं जातं. मुख्यतः हे जे ब्रॉयलर कोंबड्या ज्या तयार होतात, एक दुसऱ्याची पिल्लं ज्या पक्षापासून तयार होतात त्याला पॅरेंट पक्षी म्हणतात, त्याला ब्रीडर पक्षी म्हणतात. या प्रत्येक पक्षाला कंपल्सरी सगळ्या ब्रीडर फार्मला, पॅरेंट फार्मला व्हॅक्सिन केलं जातं. म्हणजे जसं सुदृढ माता तर सुदृढ बालक असं आपलं मनुष्यामध्ये, तसंच कोंबड्यांमध्ये पण आहे.
आशादायी चित्र सगळ्याच या व्यावसायिकांना वाटतंय असं जरी असलं तरी आवश्यकता आहे प्रत्येकानंच या बर्ड फ्लू पासून काळजी घेण्याची. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News eighteen Lokmat, Nashik.
छोटी मुलं अशी काही अफलातून गोष्ट करतात की याची मोठी माणसं कल्पनाही करू शकत नाहीत आणि त्यांची हिंमत, त्यांचं ध्येय जबरदस्त असतं. इतकंच नव्हे तर त्यांच्या आशा आकांक्षा पर्वतासारख्या उंच असतात. त्यांच्या या ध्येय प्राप्तीला सॅल्यूट करण्यासाठी न्यूज एटीन घेऊन येत आहे एक अनोखा शो, ज्याचं नाव आहे बायजूज यंग जिनियस. या बायजूज यंग जिनियसमध्ये संपूर्ण देश मुलांचं कौशल्य पाहणार आहे. मग त्या मुलांचं वय छोटं का असेना, त्यांचं वय छोटं आहे मात्र झेप मोठी आहे. मग ही मुलं कोणत्याही शहरात, कोणत्याही महानगरात किंवा कोणत्याही भागातील असू देत, ती आपल्या बुद्धीनं आणि वेगळ्या अंदाजानं जगाला चकित करतील. हा खास कार्यक्रम आम्ही तुम्हाला सोळा जानेवारीपासून दाखवणार आहोतच, मात्र त्यापूर्वी आम्ही तुम्हाला काही खास आणि कमालीच्या मुलांना दाखवणार आहोत. आज आपण भेटणार आहोत कौटिल्यला, देशातील विलक्षण मुलगा ज्याला देशातील पहिला गुगल बॉय म्हणून तो आज ओळखला जातोय. पाच वर्षांच्या वयातच त्याला इंग्रजी, हिंदी किंवा कुठल्याही भाषेत कुठलाही प्रश्न विचारला तर त्याच्याकडे त्याचं उत्तर हमखास असतं. देशासंबंधित प्रश्न असो किंवा कुठला नकाशा असो, क्वांटम फिजिक्स असो किंवा मग अंतराळाशी निगडीत प्रश्न असो, त्याचं उत्तर त्याच्याकडे असतं. आज तो तेरा वर्षांचा आहे आणि त्याला तेराव्या वर्षीच ग्लोबल चाइल्ड प्रॉडिजी अवॉर्ड दोन हजार वीस एकवीसनं सन्मानित करण्यात आलाय.
जब पांच साल का था तभी टीवी पर छा गया.
Ten years old, like that.
छह साल का हुआ तो कौन बनेगा करोड़पति में आ गया.
कौटिल्य जी नमस्कार, बहुत बहुत अभिनंदन और
तेरह साल की उम्र में बन गया के बी सी में एक्सपर्ट.
अपनी पूरी कोशिश करूंगा कि मैं आपकी हेल्प करूं. और
है ना कमाल का बच्चा. और इस कमाल के बच्चे का लोहा अब पूरी दुनिया मान चुकी है. चौबीस दिसंबर दो हज़ार सात को हरियाणा के करनाल जिले के कोहड़ गांव में जन्मे कौटिल्य बचपन से ही बेहद मेधावी हैं. सुनिए, सिर्फ पांच साल की उम्र और महज बीस दिन में इन्होंने क्या-क्या सीखा था.
मैंने बीस दिन के अंदर I completed the world map and then not only that I मैंने G D P, economies, population, religious, politics, इन सभी चीज़ों के ऊपर मैंने अपना जो नॉलेज है वो बटोरा. नई नई चीज़ें मैं देखता हूँ, मेरे फील्ड ऑफ इंटरेस्ट चेंज होते हैं. कभी मैं एस्ट्रोनॉमी पढ़ता हूँ, कभी जियोग्राफी, कभी जनरल नॉलेज, कभी क्वांटम मैकेनिक्स, कभी साइंसेस. ऐसे मैं अलग अलग फील्ड्स के बारे में नॉलेज इकट्ठा करता हूँ.
अब बेसिकली वो एक साइंस का स्टूडेंट है और अंतरिक्ष में उसकी अच्छी रुचि है।
और क्वांटम फिजिक्स या इस टाइप की जो चीज़ें हैं उसमें उसकी अच्छी पकड़ हो चुकी है.
अगर कोई भी बच्चा बड़ी से बड़ी चीज़ कर सकता है अगर उसको सही प्लेटफॉर्म मिले और उसको सही गाइडेंस मिले और उसके पास डिटर्मिनेशन हो और डेडिकेशन, और एक डेडिकेशन के साथ वो जो भी अपना काम है उसका उसको करे, then he can achieve anything that he want.
Computer को मात देने वाले कौटिल्य को दो हज़ार तेरह में हरियाणा के मुख्यमंत्री भूपेंद्र सिंह हुड्डा ने दस लाख रुपए का चेक और प्रशस्ति पत्र दिया था. दो हज़ार पंद्रह में इंग्लैंड की संसद हाउस ऑफ कॉमन्स में भारत गौरव अवार्ड मिला. दो हज़ार सोलह में संयुक्त अरब अमीरात की सरकार की ओर से सम्मानित किया गया. दो हज़ार सत्रह में नेपाल में भारतीय दूतावास ने सम्मानित किया. दो हज़ार उन्नीस में दुबई के चैंबर ऑफ कॉमर्स में हजारों बच्चों को जीनियस बनने के टिप्स दिए. कौटिल्य पूर्व राष्ट्रपति डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम और डॉक्टर प्रणब मुखर्जी से भी सम्मानित हो चुका है.
आपण बघितलं, खरंच ही मुलं कमाल आहेत. त्यामुळे अशा प्रकारची कितीतरी धैर्यवान आणि बुद्धिमान मुलं आपल्या आसपास आहेत हे आपल्याला माहितीही नसतं. अशा बुद्धिमान आणि धैर्यवान मुलांचा अनोखा शो आणि मान्यवरांबरोबरची जुगलबंदी आपण न्यूज एटीन वर सोळा जानेवारीपासून पाहू शकणार आहात. बायजूज यंग जीनियस न्यूज एटीन मराठीवर हा शो दर शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता आणि दर रविवारी सकाळी साडे अकरा वाजता पाहू शकणार आहात. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat. यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. चालत्या गाडीमध्ये तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. गोंदियावरून पुण्याला जातानाची घटना आहे. सहा डिसेंबर रोजी झालेली घटना आता उघडकीला आली आहे. खासगी बसमध्ये तरुणीवर अत्याचार करण्यात आला आहे. तरुणीला चाकूचा धाक दाखवून अत्याचार करण्यात आलेला आहे.
दोन दिवसापूर्वी पुणे ग्रामीण इथून एक गुन्हा आपल्याला वर्क करण्यात आला. सदर गुन्ह्याची हकीकत अशी की पीडित मुलगी ही नागपूरवरून, ती गोंदियाची राहणारी आहे, ती नागपूर इथून पुणे येथे जात असताना प्रवासादरम्यान ट्रॅव्हल्स स्लीपर कोचमध्ये तिच्यावर सदर ट्रॅव्हलच्या क्लीनरने मालेगाव नजीक जबरी शारीरिक संबंध ठेवले आणि बलात्कार केला. अशा आशयाची रिपोर्ट तिने पुणे येथे दिली. सदर गुन्ह्याचा घटनास्थळ मालेगाव येथे असल्याने सदरचा गुन्हा मालेगाव येथे वर्ग करण्यात आला. सदरच्या तपासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये वापरलेलं वाहन ट्रॅव्हल्स जप्त करण्यात आलेले असून इतर तपास करण्यात आलेला आहे आणि यातील आरोपी ट्रॅव्हलचा क्लीनर हा नागपूर येथील राहणारा असून त्याच्या शोधासाठी नागपूरला एक तपास पथक रवाना करण्यात आलेले आहे.
आपण बघतोय धक्कादायक बातमी आहे. चालत्या गाडीत तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. गोंदियावरून पुण्याला जातानाची ही घटना आहे. किशोर गोमासे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किशोर,
हा जो प्रकार आहे ना, ही तरुणी गोंदियाला राहणारी असून ती नागपूर पुणेची गुडविल ट्रॅव्हल्सची गाडी होती. या गाडीमध्ये पाच डिसेंबरच्या रात्री ही गाडी नागपूरवरून निघाली होती. रात्री दीडच्या सुमारास या जी काही ही तरुणी आहे हिच्यावर अत्याचार झाल्याची या तरुणीने तक्रार पुणे ग्रामीण पोलिसात दिल्यावर सदर प्रकार उघडकीस आला सहा डिसेंबर रोजी.
हम्म हम्म
त्यानंतर हा गुन्हा मालेगाव पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. त्यामुळे मालेगाव पोलिसांनी या घटनेमध्ये जी काही गाडी होती ती जप्त केली असून जो आरोपी क्लीनर आहे समीर देवकर याच्या अटकेसाठी पोलीस पथक नागपूरला पाठवलं आहे.
अगदी धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. बातमी भंडाऱ्यातली आहे. भंडारा शिशु दुर्घटना प्रकरणी पीडितांना मदत दिली जाणार आहे. पंतप्रधान रिलीफ फंडामधून त्यांना प्रत्येकी दोन लाखांची मदत दिली जाईल, तर जखमींना पन्नास हजारची मदत दिली जाणार आहे. पंतप्रधान कार्यालयानं याबाबतची माहिती दिलेली आहे. तर मी एक आई म्हणून मृत चिमुकल्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली असल्याचं यशोमती ठाकूर यांनी म्हटलेलं आहे. चौकशीमध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा त्या म्हणाल्या.
त्या लॅक्टेटिंग मदर्स आहेत आणि तिथं माझं काम सुरू होतं. त्यांचं आरोग्य मेंटल आणि फिजिकल हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. आम्ही आत्ता छोटीशी एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये सायकोलॉजिस्ट येऊन त्यांना काउन्सिलिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या लॅक्टेटिंग मदर्सला फिजिकल काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे याचं नियोजन आम्ही करतो आहे. ते दहा माता ज्या आहेत त्यांचं वेळोवेळी आम्ही त्यांचा आढावा घेत घेत राहू. कलेक्टर्स आहेत, सी ओ आहेत, यांच्यामार्फत महिला व बाल कल्याण माझे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका आहेत आणि बाकी काउन्सिलर्स त्या ठिकाणी आम्ही बाहेरून सुद्धा आणतो आहे, कारण मेंटल ट्रॉमा हा ह्याच्यावर कंट्रोल मिळवणं अतिशय महत्त्वाचं आहे.
बातमी मुंबईतली आहे. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पातील महत्त्वाच्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. मरीन ड्राईव्हवरील प्रिन्सेस स्ट्रीट ते नेपियन्सी रोडवरील प्रियदर्शनी उद्यानादरम्यान दोन किलोमीटर लांबीचे भूमिगत बोगदे तयार करण्याचा शुभारंभ आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला.
आहेत आता माननीय मुख्यमंत्री आणि या खोदकामाचा शुभारंभ आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
मुख्यमंत्र्यांनी कळ दाबून या भूमिगत मार्गाच्या कामाचा शुभारंभ केला. कोस्टल रोडसाठी भूमिगत बोगदे निर्माण करण्यासाठी मावळा हे टनेल बोरिंग मशीन चीनहून आणण्यात आलंय.
आणि आपण जरा मागं वळून पाहिलं तर आपल्याला दिसेल की हे काम आता सुरू झालेलं आहे.
मावळा हे टीबीएम देशातील सर्वात मोठं टीबीएम आहे. कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्यातील प्रिन्सेस स्ट्रीट ते वरळी सी लिंक पर्यंतचा नऊ पूर्णांक अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा मार्गाचं बांधकाम मुंबई महापालिका करणार आहे.
अजूनही जोरात टाळ्या हव्यात असं मला वाटतंय. दोन हजार तेवीसला हा संपूर्ण प्रकल्प तयार होत आहे.
जमिनीखाली दहा ते सत्तर मीटर खाली हे बोगदे निर्माण केले जाणार आहेत. सहा मार्गिका असणाऱ्या या बोगद्यांमुळे मुंबईकरांचा प्रवास जलद गतीनं होणार आहे.
उपनगरातनं शहरात येण्यासाठी, शहरात म्हणजे या टोकाला दोन टोकं जे आहेत ते सांधणारा हा महामार्ग आहे आणि हा झाल्यानंतर शहरामध्ये मध्यवर्ती शहरात किंवा इतरत्र येणाऱ्या ट्रॅफिकला थोडासा एक दिलासा मिळेल. अनेकांना ज्यांना मध्य शहरात जाण्याची आवश्यकता नसते पण त्यांना थेट शहरात यायची आवश्यकता असते, ते आपल्या उपनगरातून थेट या टोकापर्यंत येऊ शकतील. आणि तो जो काय सागरी महामार्ग आहे त्यातला हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा, त्याची सुरुवात आज झालेली आहे.
मुंबईची वाहतूक कोंडी सोडवणाऱ्या कोस्टल रोड प्रकल्पातील महत्त्वाचा दोन किलोमीटर लांबीचा बोगदा खोदण्याचं काम आजपासून सुरू झालंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शुभारंभ करून मावळा या टनेल बोरिंग मशीनने हा बोगदा खोदण्याला सुरुवात झाली आहे. या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव.
मुंबईच्या कोस्टल रोड प्रकल्पातील एका महत्त्वाच्या टप्प्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. प्रियदर्शिनी पार्क येथून मावळा या टीबीएम मशीनने खोदकाम करायला सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या शुभ या का प्रकल्पाचा शुभारंभ झालेला आहे. हा संपूर्ण जो टनेल मार्ग आहे तो जवळपास दोन किलोमीटर मार्गाचा असणार आहे. प्रियदर्शिनी पार्क ते मरीन ड्राईव्ह येथील प्रिन्सेस स्ट्रीटपर्यंत हा टीबीएम मशीन जी आहे आपण समोर बघत असाल हे खोदकाम करणार आहे. या टीबीएम मशीनचं नावच मावळा असं ठेवण्यात आलेलं आहे. हे टीबीएम मशीन नेमकं कसं काम करणार आहे आणि कोस्टल रोड प्रकल्प कसा पूर्णत्वास येणार आहे याबद्दल आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत मुख्य अभियंता आहेत डॉक्टर विशाल ठोंबरे सर. काय सांगाल या संपूर्ण प्रकल्पाबद्दल आणि खास करून मावळा या टीबीएम मशीनबद्दल?
टी बी एम म्हणजे टनल बोरिंग मशीन. हा हा आमच्या ह्या या प्रकल्पामध्ये दोन टनल बोरी बोरिंग मशीन आहे. त्याचे जे डायमीटर आहे तर तो diameter twelve point nineteen one two point one nine meter एवढा आहे एक्सटर्नल डायमीटर, आणि जो इंटरनल डायमीटर आहे तो तो इलेवन मीटर आहे. हा भा हा भारतामधला पहिला मोठा टी बी एम आहे जो आम्ही जस्ट आज सरांनी उद्घाटन करून सुरू सुरू केला आहे. जसं आपण विचारलं की याला किती वेळ लागेल, याची जी लेंथ आहे ही ही जी लेंथ आहे ती two point zero seven kilometres एवढी आहे. आपल्याला इथे दोन टनल्स आहे, एक गोईंग टुवर्ड्स साऊथ मुंबई, दक्षिण मुंबईकडे एक जाणारा टनल आहे आणि एक उत्तर मुंबईकडे जाणारा असा हा बोगदा आहे. या या दोघी बोगद्यांमध्ये आपण सकाडो सिस्टीम ही पहिल्यांदा भारतामध्ये वापरणार आहे. पूर्ण एंटायर प्रोजेक्ट आम्ही दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही हा प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद सर, न्यूज लोकमतशी बोलल्याबद्दल. आपण बघतो की या संपूर्ण कोस्टल रोडची जो प्रकल्प आहे त्याच्याबद्दल माहिती डॉक्टर ठोंबरे यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रजनीश जाधवसह उदय जाधव, News eighteen Lokmat, Mumbai.
या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.